प्राध्यापक तुकाराम बिडकर यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं. Akola शहरातील प्रमिलाताई योग सभागृहात स्त्रीरत्न पुरस्कार वितरण, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय क्रीडापटूंचा सत्कार आणि गौरव सोहळा उत्साहात पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी आमदार गजानन दाळू गुरुजी, तर प्रमुख उपस्थिती maharashtra भूषण कीर्तनकार सत्यपाल महाराज, जिल्हा परिषद अध्यक्ष संगीता आढाऊ, माजी आमदार नारायण गव्हाणकर, वसंतराव खोरटे, हरिदास भदे, आमदार अमोल मिटकरी यांची उपस्थिती होती. कार्यक्रमात मान्यवरांची समायोचित भाषणे झाली. अभिष्ट चिंतन सोहळ्यामध्ये आपल्या कार्यकर्तृत्वाचा ठसा उमटवणाऱ्या महिलांचा स्त्रीरत्न पुरस्कारानं गौरव करण्यात आला. क्रीडा तसेच खेळाडूंचा सत्कार करण्यात आला आणि निबंध स्पर्धेतील विजयी स्पर्धकांना बक्षिसं देण्यात आली. या कार्यक्रमात सत्यशोधक फेम बालकलाकार समृद्धी सरवान, सैराट फेम सूरज पवार, छोटा पुढारी घनश्याम दराडे आदींसह जय बजरंग मंडळ परिवार कुंभारीचे अध्यक्ष नारायण गावंडे यांची विशेष उपस्थिती होती. कार्यक्रम प्रसंगी नारायण बिरटकर, डॉक्टर बालकिसन राठोड, समाधान सुपेकर, गजानन इंगळे, प्रकाश बिडकर, वामन ताराटे, प्राचार्य राजेश आमले, गजानन म्हैसने, शत्रुघ्न बिडकर, प्राचार्य तोताराम राठोड, सरपंच ऋषिकन्या अतकरे, प्राचार्य संग्राम इंगळे, राधा बिडकर, पंकज फाले, किरण बिडकर, प्राचार्य किसन मेहरे, श्रीकृष्ण बिडकर, सुनील फोकमारे, माया इरतकर, ॲडव्होकेट प्रकाश दाते, अनिल मालगे आदींची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन श्रीराम पालकर, शरद उमाळे, प्रास्ताविक शेळके यांनी तर आभार शत्रुघ्न बिडकर यांनी मानले.
आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते, vidharbh वैधानिक विकास महामंडळाचे माजी अध्यक्ष आणि माजी आमदार तसेच समता परिषद राष्ट्राचे उपाध्यक्ष आदरणीय तुकाराम भाऊ बिडकर साहेब यांचा अभिष्ट चिंतन सोहळा होता. त्यानिमित्तानं त्यांच्या आईच्या स्मृतिप्रित्यर्थ स्त्री शक्तीचा गौरव पुरस्कार सोहळा या ठिकाणी आयोजित केला. त्या कार्यक्रमासाठी मी उपस्थित दरवर्षी असतो. नेहमीच आम्हाला भाऊंचं मार्गदर्शन राहिलेलं आहे. अत्यंत सुंदर सोहळा या ठिकाणी आयोजित केला. भाऊ जरी पुढे असतील पण पडद्यामागचे खरे हिरो शत्रुघ्न भाऊ भिडकर पण आहेत, त्यांचं पण मी आभार मानतो. जय बजरंग परिवाराचा आभार मानतो आणि तुकाराम भाऊंना उदंड आयुष्य मिळो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो.